श्रीराम जय राम जय जय राम तीस जानेवारी जेथे नाम तेथे परमात्मा आहेच तुम्ही सर्व भाविक जन ऐका आएका, ऐकावे माझे वचन माझे भेटी सदा राहावे मुखाने रामनाम घ्यावे जो नामात राहिला तो अखंड माझ्या दर्शनात बसला जेथे नामाचे स्मरण ते माझे वस्तीस्थान जेथे रामाचे नाव तेथे माझा ठाव हे आणून चित्ती सुखे रहावे प्रपंचाप्रती नामात ठेवा मन हेच माझे खरे दर्शन नेहमी रामाचा ध्यास हाच माझा सहवास तुम्ही सुज्ञ माझे प्राण नाम करा तेवढे जतन नामात ठेवावे प्रेम तेथे माझी वस्ती जाण जाने जाने इच्छा धरावी व्हावे माझे त्याने नाम कधी न सोडावे वाचे एवढे देईल जो नामदान त्याला अर्पण करून घेईल जाण जेथे नाम तेथे माझे धाम नामापरते न मानी सुख तेथेच माझे राहणे देख तुम्ही शक्य तितकी राहावे नामात हेच माझे सांगणे तुम्हास शक्यतो नामस्मरण करावे म्हणजे मी तुमचे जवळ अखंड आहे असे समजावे जेथे परमात्म्याचे नाव तेथे माझा आहे ठाव जेथे नाम तेथेच मी हा भरोसा बाळगून असावे तुम्ही नाही केले वेद पठण शास्त्राचे नाही झाले ज्ञान श्रुती स्मृती उपनिषदे यांची नाही ओळखणं असा मी अज्ञान जाणं तरी एक भजावे रुग्णातासी अर्पण होऊन जावे त्यासी ऐसे जाणून चित्ती खंड नाही समाधान वृत्ती मी सतत आहे तुमच्या पाशी हा ठेवा निर्धार न सोडावा आता धीर ठेवावा एक विश्वास मी आहे तुम्हाजवळ खास श्री श्रीदासबोध नामस्मरण याचे असावे वाचन मी त्यातच मानावे जाणं कृपा करील रघुनंदन मी तेथे आहे हे नक्की समजावे राम सर्व ठिकाणी आहे हे लक्षात ठेवावे रहित, मी तुमचे जवळ सतत आहे मी नाही अशी कल्पना करू नये तुमचे जवळ आहे हे खात्रीने समजावे मी नाही सोडून गेलो कोणाला दूर माझे वस्ती तुमच्या शेजारी जाणं माझे येणे जाणे तुमचे हाती तुम्हा सर्वाहून नाही परती रामा परता मी जैसा प्राणा परता देह जाणं सदा सर्व काळ माझ्याशी वास हात धरावा हव्यास त्याला न जावे लागे खोठे घर बसल्या राम भेटे जे जे करणे आणिले मनी रामकृपे पावलो जनी आता पहा मला रामात आनंद मानावा नामात सर्वांनी राखावे समाधान जे माझे प्राणाहून प्राण जाणं माझे ऐकावे सर्वांनी सदा राहावे समाधानी आजचे बोलवचन जेथे नामाचे जे प्रेम तेथेच मी सतत जाण श्रीराम जय राम जय जय राम जाए जाए रा। जयाचा जनी जाला। जयाने सदा वास नामात केला जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार त्या ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय रघुवीर समर्थ